मैं श्री माननीय आमदार समीर जी मेघे साहब से अनुरोध करूंगा कि अपने विचार व्यक्त करें। धन्यवाद।
मंचावर उपस्थित आपल्या सगळ्यांचे लाडले देवाभाऊ, वाडीचे देवाभाऊ, मंचावर उपस्थित डॉक्टर पोद्दार साहेब, मायाताई, वाडी नगर परिषदचे भावी अध्यक्ष आमचे नरेश भाऊ चरडे, रागीट साहेब, सुजित नितनवरेजी, मंचावर उपस्थित सर्व भावी नगरसेवक सेविका आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या सभाला उपस्थित वाडी नगर परिषदचे सगळे ज्येष्ठ प्रतिष्ठित बंधू आणि भगिनींनो, येणाऱ्या दोन तारखेला वाडी नगर परिषदचे निवडणूक आहे याची आपल्याला जाणीव आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की येणाऱ्या दोन तारखेपर्यंत दिवस रात्र एक करून आपण आपले अध्यक्ष आणि सगळ्या नगरसेवकांना निवडून आणायचं आहे, कारण का एक एक मत अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण दोन हजार चौदा मध्ये एक कमळाची बटन दाबली आणि मला निवडून दिलं आणि योगायोग बघा की तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री आपले देवाभाऊ झाले आणि देवाभाऊनी काय काय केलं त्याचं दोन मिनिटात मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो. जेव्हा वाडी ग्रामपंचायत होती, जेव्हा काँग्रेसची सत्ता होती, तेव्हा भारतीय जनता पार्टी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी वाडी नगर परिषद झाली पाहिजे याच्यासाठी आंदोलन केलं होतं, समिती तयार झाली होती, आंदोलन झालं होतं आणि स्वतः आमचे देवाभाऊ त्या आंदोलनामध्ये आले होते आणि त्यांनी प्रयत्न केला, प्रयत्नच नाही केला, जेव्हा मुख्यमंत्री साहेब झाले तेव्हा त्यांनी अवघ्या दोन चार महिन्यातच वाडीला नगर परिषदचा दर्जा दिला, एवढं मोठं काम केलं. आज जे ग्रामीण रुग्णालय आपलं बनत आहे, आताच देवेंद्रजींनी माझ्या कानात सांगितलं, तुला माहीत नसेल, त्याचा प्रस्ताव मी स्वतः टाकला होता. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो देवेंद्रजींसाठी एक जोरात टाळ्या वाजवा. त्यांनी प्रस्ताव केला होता आणि त्यांनीच मुख्यमंत्री म्हणून त्यांनी आपल्याला त्याची मंजुरी दिली. एवढं मोठं काम देवेंद्रजींनी केलं होतं. आपली वाडी नगर परिषदच्या पहिले ग्रामपंचायत असताना आपली पाणी पुरवठा योजना ही कुठेतरी रखडली होती, पण जेव्हा पहिल्यांदा साहेब मुख्यमंत्री झाले आपल्याला जवळपास चौदा कोटी रुपये देऊन त्यांनी पाणी पुरवठा योजना पण आपली रखडलेली पूर्ण केली. पण साहेब ती चौदा आता आपण पंचवीस मध्ये साहेब मी आपल्याला विनंती करतो की आपली नवीन अमृत टू मध्ये जवळपास शंभर कोटीची योजना आपली बनून तयार आहे साहेब. जशी ती खिडकी उघडली, मला आश्वास मला पूर्ण विश्वास आहे की आपल्याला वाडी नगर परिषदसाठी एक नवीन पाणी पुरवठा योजना साहेब मंजूर करतील, याच्यात काही दुमत नाही.
आताच नरेश भाऊंनी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न मांडले, मी त्याच्यावर काही जास्ती बोलत नाही, पण साहेबांचं आम्ही काम बघतो, जवळून बघतो. साहेब, यू एल सीचं आपण या अधिवेशनामध्ये आपण स्वतः एक पाच मिनिटाची मीटिंग घ्या आणि जसा वाडी पाणी पुरवठ्याचा प्रश्न आपण दोन मिनिटात सोडला होता तसा या यू एल सीचा प्रश्न आपण या अधिवेशनाच्या काळामध्ये सोडा अशी मी आपल्याला विनंती करतो. साहेब, साहेबांचं मी खूप मनपूर्वक आभार मानतो की एक मोठा निर्णय साहेबांच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टात झाला, तो म्हणजे झुडपी जंगलमध्ये जे एकोणीसशे पंच्याण्णवच्या पहिले पहिल्या टप्प्यामध्ये जे एकोणीसशे पंच्याण्णवच्या पहिले ज्यांच्याकडे पुरावे आहेत आता त्यांना सुद्धा मालकी पट्टे भेटणार आहे, का उद्या उद्या एक वर्षाच्या आतमध्ये भेटणार आहे. मी साहेबांना विनंती करतो की तेही लवकरात लवकर काम आपण करा. कामं एवढी आहेत. आदरणीय गडकरी साहेबांनी आपल्याला पूल दिला, गडकरी साहेबांनी आपल्याला वाडी खडगाव रस्ता दिला, एवढे मोठे काम झाले, गटार योजना दिली. मी आता फक्त आपल्याला विनंती करतो, आपल्याला वाडी नगर परिषदमध्ये मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या लोकांना निवडून द्यायचं आहे आणि मी साहेबांना विनंती करतो, साहेब नरेश भाऊ निवडून येणार म्हणजे येणार. ते निवडून आले तर तुम्ही अध्यक्षांसाठी पाच कोटी रुपये आम्हाला मंजूर करून द्याल आणि एक एक नगरसेवक जो निवडून आला त्याला प्रत्येकी एक कोटी रुपये आपण मंजूर घ्या या अधिवेशनाच्या अगोदर. मला माहीत आहे साहेब, हे आपल्यासाठी एकदम लहानसं काम आहे, पण आमच्या जनताला विकास पाहिजे आणि फक्त विकास. त्यांनी दोन हजार चौदा पासून आपल्या आशीर्वादाने, गडकरी साहेबांच्या आशीर्वादाने, बावनकुळे साहेबांच्या आशीर्वादाने, माझ्या माध्यमातून साहेब यांनी विकास बघितला, तेच विकासाची गाडी आपल्याला पुढे न्यायची आहे, एवढंच या प्रसंगी आपल्याला विनंती करतो. आणि परत एकदा दोन तारखेला तीन कमळाची बटन दाबायची आहे. तिथे दोन तीन मशीन असेल, साहेब माझ्यासारखा मूर्ख गेला तर एकच बटन तीनदा दाबून येईल, पण वाडीची जनता ही अत्यंत हुशार आहे साहेब, त्या तीन मशीनवर तीन कमळाची बटन दाबतील आणि आमच्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना मोठ्या प्रमाणात निवडून देतील याचा मला विश्वास आहे. एवढंच या प्रसंगी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. इसके उपरांत मैं.